Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर आयटीआय येथील हनुमान मंदिराच्या वादावर सामाजिक कार्यकर्त्यांच्या प्रशासनावर दबाव, न्याय मिळविण्यासाठी आंदोलनाचा इशारा. सातपूर आयटीआय येथील नाईस संकुल परिसरात स्थित हनुमान मंदिराच्या वादावर गेल्या एक वर्षापासून संघर्ष सुरू आहे. या प्रकरणी साधू महंत तसेच आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमाताई अहिरे यांनी देखील जिल्हाधिकाऱ्यांना सूचित करून कारवाई करण्याबाबत सांगितले. आज रोजी मंदिराच्या पवित्रतेस धोका निर्माण होण्याच्या कारणामुळे सामाजिक कार्यकर्ते निलेश भंदुरे यांनी प्रशासनाला धारेवर धरले. त्यांच्या वतीने प्रशासनाला इशारा दिला की हनुमान मंदिराच्या विषयावर त्वरित निर्णय घेऊन आवश्यक कारवाई केली जाईल, अन्यथा या प्रकरणी आंदोलन आंदोलन सुरू करण्यात येईल असे त्यांनी स्पष्ट केले. निलेश बंधुरे यांनी सांगितले, या प्रकरणी आमदार, काही सामाजिक कार्यकर्ते, संबंधित लोकांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र पाठविले, ज्यामध्ये फिनिक्स बार व रेस्टॉरंट यांचे स्थलांतरण किंवा बंद करणे आवश्यक असल्याचे नमूद केले. परंतु या पत्रावर प्रशासनाने अजून काही ठोस निर्णय घेतला नाही. त्यामुळे भंदुरे यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर चिंता व्यक्त केली आणि लवकरात लवकर मंदिराच्या मुद्द्यावर निर्णय घेण्याची मागणी केली. त्याचप्रमाणे शरद पालवे यांनी देखील या संदर्भात पाठीमागे संघर्ष केला. गेल्या एक वर्षापासून त्यांनी संबंधित विभागाला वेळोवेळी पत्रव्यवहार करून हनुमान मंदिराच्या पवित्रतेची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी आवश्यक कारवाई करण्याची मागणी केली. तथापि त्यांच्या मागण्यांवर कोणतीही दखल घेण्यात आली नाही. शरद पालवे यांनी देखील प्रशासनाला आंदोलनाची चेतावणी दिली. हा वाद सातपूर परिसरात वेगाने वाढत असून हनुमान मंदिराच्या आसपासच्या व्यवसायांच्या मंदिराचे पवित्र वातावरण धोक्यात येत असल्याचा आरोप करणारे सामाजिक कार्यकर्ते प्रशासनाच्या त्वरित कारवाईची अपेक्षा करत आहेत. त्यांची मागणी आहे की यावर लवकरात लवकर निर्णय घेऊन त्यासंबंधी योग्य उपाययोजना केली जावी. ही समस्या केवळ एक स्थानिक वाद म्हणून न राहता आता सामाजिक चळवळीच्या रूपात बदल असून स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा दबाव प्रशासनावर वाढत आहे. त्यामुळे प्रशासनाला या समस्येवर त्वरित विचार करून निर्णय घेण्याची आवश्यकता आहे, अन्यथा आंदोलनाची लाट उभी राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर.
भाऊ, काय सांगणार? नाईस संकुल सातपूर या ठिकाणी फिनिक्स रेस्टॉरंट बार त्या ठिकाणी एका मंदिराच्या पंच्याहत्तर मीटरच्या आत अ, उभं अ, झालेलं आहे, परंतु त्या ठिकाणी कुठेतरी पावित्र्य कुठेतरी खराब होण्याचं काम, काय सांगणार या संदर्भात आपण?
आपल्याच माध्यमातून मी बऱ्याच वेळेस बघितलं की त्या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून हनुमानाचं मंदिर आहे आणि नाईस संकुल हा एक इंडस्ट्रियल एरियानी बनवलेला हब आहे. त्या ठिकाणी अनेक ऑफिसेस आहे आणि ऑफिसच्या खालच्याच ग्राउंड फ्लोअरला त्या ठिकाणी दारूचं दुकान उघडण्यात आलेलं आहे गेल्या सहा महिन्या वर्षापासून. खरं तर मला याच्यामध्ये एक शंका आहे की तिथे मंदिर असल्यामुळे तिथे परमिशनच कशी दिली राज्य उत्पादन शुल्काने त्यांना दुकान टाकण्याची. आणि ते दुकान उठवण्यासाठी मी बघितलं की नाशिक शहराचे स्थानिक आमदार असो किंवा विविध क्षेत्रातले राजकारणी असो यांनी वेळोवेळी ते दुकान तिथून स्थलांतरित करावे यासाठी मागणी केली, निवेदन दिलं. आणि मला एकंदरीत कळालं आहे की ती पूर्ण प्रोसिजर झालेली आहे, पण हा जो प्रोसिजरचा जो भाग आहे किंवा उठवण्याचं जे काम आहे ते कलेक्टरच्या अंडर आहे आणि ते कलेक्टर येऊन थांबलेलं आहे. पण कलेक्टर दिरंगाई करत आहे. का करता याचं कारण मला अजूनही समजलेलं नाही. पण एकीकडे गेल्या आठ दिवसापूर्वी देशामध्ये उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराजला कुंभमेळा होतो आणि सत्तर हजार कोटी लोक तिथं स्नान करतात. तिथं सनातन धर्माची अस्मिता आहे आणि येणाऱ्या दोन वर्षामध्ये नाशिक शहरामध्ये कुंभमेळा होत आहे आणि ते सर्रासपणे मंदिरा शेजारी दारूचे दुकानं उघडले जातात. म्हणजे एकीकडे तिकडं हिंदुत्व, इकडे व्यवसाय, म्हणजे या ठिकाणी मला कलेक्टरवर शंका येत आले. त्यामुळे कलेक्टरनी लवकरात लवकर या दुकानावर कारवाई करावी आणि हे दुकान धरून तिथं स्थलांतर करावे, अन्यथा आम्हाला तिथे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
गावकऱ्यांच्या माध्यमातून आपण कुठं एखादं आंदोलन छेडणार का?
नक्कीच, ज्या ठिकाणी हिंदुत्व किंवा ज्या ठिकाणी कुठले धार्मिक स्थळ आहे, मग ते मुस्लिम समाजात असो, ख्रिश्चन समाजात असो की हिंदू समाजात असो, त्याच्या आजूबाजूला परमिशनच दिली नाही पाहिजेत. तिथं हजारो नागरिक आपली पूजा करायला जातात, त्यांचं आस्था आहे आणि या ठिकाणी जर सर्रासपणे दारू विकली जाते आणि नाही संकुल हा एम I D सीला लागून आहे, तिथे सायंकाळच्या वेळेस अंधार असतं, अनेक उडण टप्पू त्या ठिकाणी दारू प्यायला बसतात. मग मुलं मुली असो, विद्यार्थी असो, तिथं बस स्टॉप आहे बाजूला, अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी तिथं बससाठी थांबतात. मग भविष्यात अशी कुठली घटना ना करो, यामुळे लवकरात लवकर त्या ठिकाणी कलेक्टरांनी आळा घालावा, ते दुकान दुकान स्थलांतरित करावं, अन्यथा मी तीव्र.
दोन हजार चोवीस पासून आपण नाईस संकुल या ठिकाणी फिनिक्स रेस्टॉरंट बार व मंदिराचा विषय आपण काही अर्ज केले होते,
हो.
त्या संदर्भात आपण काय सांगू?
सुरुवातीला मी हे हनुमान मंदिर आम्ही प- लहानपणापासून इथं दर्शनासाठी येत असतो आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये मागच्या वर्षी जसं इथे मंदिराच्या आसपास मला हे फिनिक्स रेस्टॉरंट बार हे दिसले, नंतर वरचा बिअर बार सुद्धा दिसला. पण बिअर बार जो वरचा आहे तो पंच्याहत्तर मीटरच्या दायऱ्याच्या बाहेर असल्यामुळं त्याची ऍक्शन कोणी घेतली नाही किंवा ते न याच्यात येत पण नाही. पण हे पंच्याहत्तर मीटरच्या आतमध्ये असल्यामुळं मी इथल्या संस्थेला विचारणा केली तर संस्था बोलली की आम्ही अं, त्यांना तर आमची काही परवानगी घेतली नाही किंवा काही नाही, आमच्या परवानगीनं आम्ही काही त्यांना हे दिलेलं नाही. नंतर याची माहिती मी धर्मदाय आयुक्तांना मागितली. धर्मदाय आयुक्तांनी सुद्धा माहिती दिली की मंदिराची देखरेख वगैरे श्रीराम शक्तीपीठ हे करत असतात. नंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं की यानुसार तुम्ही काय कारवाई केली किंवा काय केली. त्यांनी फक्त सांगितलं आम्ही महिनाभरात तुम्हाला निकाल कळवूया. मी पत्र दिलं, परत इथल्या संस्थेने पत्र दिलं, इथली मर्चंट बँक आहे, मर्चंट बँकेचे चेअरमन त्यांनी पत्र दिलं, नाशिक मध्यचे आमदार सौ सीमा हिरे यांनी पत्र दिलं, आपलं नाशिक सॉरी नाशिक पश्चिम आमदार सौ सीमाताई हिरे यांनी पत्र दिलं, परत नाशिक मध्याच्या आमदार सौ देवयानीताई फरांदे यांनीही देखील पत्र दिलं, परत आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे अ, रंजन भाऊ ठाकरे यांनीही पत्र दिलं जिल्हाधिकाऱ्यांना की जे फिनिक्स रेस्टॉरंट बार आहे.
ते लायसन परवाना रद्द करावा, एक तर इथून स्थलांतरित करावा. पण एवढे पत्र देऊन सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी अजून यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. जिल्हाधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की आम्ही महिनाभरामध्ये तुम्हाला निकाल कळवू. आता आमची हेअरिंग जानेवारी चौदा दोन हजार चोवीस मध्ये हेअरिंग झाली. जानेवारी चौदा ते एक महिना म्हणजे फेब्रुवारी चौदा होऊन गेला, तरी अद्यापपर्यंत अजून जिल्हाधिकाऱ्यांकडून कुठलीही कसलीच चौकशी आली नाही किंवा कोणी आलं पण नाही चौकशीला. त्याच्यामुळे आता आम्ही असं ठरवलंय की थोडे दिवस अजून वाट बघू, नाहीच काही वाटलं तर आम्ही डायरेक्ट आंदोलनाचा इशारा देऊ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.